सकाळच्या नाश्त्याला भरपूर प्रोटीन आणि फायबरयुक्त ज्वारी आणि नाचणीच्या पिठाचे आज मी पिठापासून आज मी तीन पदार्थ केलेले आहे, इडली, डोसा आणि अप्पे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका भांड्यामध्ये दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ज्वारीचं पीठ जाडसर घेतलं आहे, जे कण्या लावून आणतो आम्ही आम्ही विदर्भामध्ये ज्वारीच्या पिठाच्या, आणि त्याच्यातून जी कणी कण्या काढल्यानंतर जे पीठ निघते रवाळ रवाळ ते पीठ घेतलं आहे दोन बाऊल. आणि त्याच बाऊलनी एक बाऊलभर मी नाचणीचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी ओट्स मी दोन तासासाठी भिजवून ठेवले होते ते देखील यामध्ये टाकून घेतलेले आहे. आणि एक वाटी दही टाकलेलं आहे आंबट. आणि सगळे जिन्नस संपूर्ण छान मिक्स करून घ्यायचं, ज्वारीचं पीठ, नाचणीचं पीठ आणि ओट्स. आणि आता त्याच्यात लागेल तेवढं पाणी टाकून हे जा घट्ट सरस असं पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी घालून भिजवायचं आहे, एकदम पाणी नाही घालायचं, कारण मिश्रण अजिबात पातळ व्हायला नको आहे. जसं आपण इडलीचं डोशाचं जे बॅटर तयार करतो घट्टसर असतं त्याप्रमाणेच हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे भिजवून घ्यायचं आहे आपल्याला पाणी टाकून. त्यामुळे थोडं थोडंच पाणी घालायचं, एकदम पाणी घातलं की ते मग मिश्रण पातळ होतं. तर पातळ एकदम असं आपल्याला मिश्रण नको आहे, तर संपूर्ण बस एवढं पाहिजे आहे असं या प्र प्रमाणामध्ये पीठ हे भिजवून घ्यायचं आहे. आणि झाकून ठेवून रात्रभरासाठी हे पीठ असंच ठेवून द्यायचं. पाहू शकता आता पूर्ण छान रात्रभर हे पीठ भिजवून ठेवलं होतं, तर हे पीठ छान असं आंबलेलं आहे. आणि हे जसं आपण इडलीचं आपलं बॅटर असतं, डोशाचं असतं त्याप्रमाणे अगदी हे झालेलं आहे, फॉर्मॅट झालेलं आहे हे पाहू शकता. जसं आपल्याला पाहिजे आहे पीठ त्या प्रकारे झालं आहे. यात आपण सोडा वगैरे अजिबात घातलेला नाही आहे. तर याच्यात चवीप्रमाणे मीठ आणि एक टेबलस्पून तेल घालायचं. एक माप तेल घातलेलं आहे मी. आणि एकाच दिशेने छान व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. सोडा घातला नाही तरी अशी इडली अशी टमकन फुगणार आहे आणि डोशाला पण व्यवस्थित जाळी येणार आहे आणि अप्पे पण छान होणार आहे स्पॉन्जी. तर आता पहिले आपण इडली करून घेऊया. तर मीठ आणि तेल टाकून व्यवस्थित फेटून घेतल्यानंतर आता हे मिश्रण मी इडलीच्या पात्राला भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण टाकून घेऊया इडली पात्रामध्ये आणि इडली याची तयार करून घेऊया. दोन फक्त पात्रच मी इथे इडली केलेली आहे. आता इडली एकीकडे वाफवासाठी ठेवलेली आहे, तर अप्प्यासाठी इथे थोडंसं मिश्रण काढून घेतलं आहे मी एका बाउलमध्ये आणि डोशाच्या मिश्रणामध्ये थोडंसं पाणी घालून पातळ केलेलं आहे, ते बाजूला ठेवून देऊया.
आणि अप्प्यासाठी जे मिश्रण काढलं त्यामध्ये हिरवी मिरची बारीक चिरलेली दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे मी, एक छोटा आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांदा बारीक चिरून घेतला आहे, थोडीसा बारीक चिरलेला फ्रेश असा कढीपत्ता आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सारण. आता याचे आपण अप्पे करून घेणार आहोत. अप्पे पात्र मी गॅसवर ठेवलेलं आहे. अगदी थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे. वेट लॉस जे लोक करत आहेत त्याच्यासाठी हा उत्तम असा नाश्ता आहे. सकाळी सकाळी जे वजन कमी करण्यासाठी धडपडत आहे तर अशा प्रकारे जर तुम्ही रोज नाश्ता करून खाल तर नक्कीच तुमचं वजन कमी होईल. तर याचे अप्पे पाहू शकता, छान अप्पे झालेले आहे. एका साईडने दुसऱ्या साईडने पलटवून घेऊया. बिलकुल असं वाटणार नाही की नाचणी आणि ज्वारीचे आपण हे अप्पे किंवा इडली डोसा असं खात आहोत. खूप छान चविष्ट, अतिशय चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. दुसऱ्या साईडनी पण जर पाहिजे असेल तर अगदी थोडं थोडं तेल इथे लावायचं आहे, कारण वेट लॉससाठी जेव्हा आपण हा पदार्थ करत आहोत तर तेलाचं प्रमाण कमीत कमी वापरायचं. पाहू शकता इडली कशी छान अशी फुगलेली आहे आणि स्पॉन्जी पण झालेली आहे. इडली काढून घेऊया आणि पटकनच अशी सुटत आहे. खूप छान अशी नरम मऊसूत अशी इडली झालेली आहे, जाळीदार. मी तोडून पण दाखवते तुम्हाला, पहा खूप छान अशी इडली झालेली आहे. आता अप्पे देखील झालेले आहे, दोन्ही साईडनी छान शिजलेले आहे, ते सुद्धा काढून घेते. खूप छान असे अप्पे देखील झालेले आहे. पहा किती छान नरम झालेले आहे, मऊ झालेले आहे आणि आतमधून पूर्ण शिजलेले आहे आणि जाळीदार झालेले आहे आतमधून सुद्धा. अजून एक मी तुम्हाला इथे तोडून दाखवते, पहा किती जाळीदार अप्पा झालेला आहे. चवीला पण खूप मस्त भन्नाट अशी चव याची झाली होती. आता डोसा टाकून घेऊया. तर तवा इथे छान गरम व्हायसाठी ठेवायचा आणि अगदी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे डोसा पसरवून घ्यायचा. याचे उत्तप्पमसुद्धा छान होतात. नंतर मी उत्तप्पमसुद्धा केले, पण इथे मी व्हिडिओ टाकले नाही, म्हणजे व्हिडिओ नाही टाकला उत्तप्पमचा, पण उत्तप्पमसुद्धा एकदम छान झाले. तर आपल्याला जर पाहिजे असेल तर हा पलटवून घेऊन दुसऱ्या साईडने सुद्धा शिजवून घ्यायचा, पण काही अशी गरज नाही, छान शिजलेला आहे. तर इथे मी बटाट्याची भाजी केलेली आहे, मसाला डोसा. तर बटाट्याची भाजी अशी ठेवून बस डोसा आपला तयार आहे.
या ठिकाणी डोसा तुम्ही चटणीसोबतच पण त्याचा आस्वाद घेऊ शकता. तर पाहू शकता तिन्ही पदार्थ इतके छान टेस्टी झालेले आहे आणि शरीरासाठी अत्यंत गुणकारी असे ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा. इथे इडली मी अशी चटणीसोबत सर्व करत आहे, पण तुम्ही सांबारसोबतसुद्धा खाल्ली तरी खूप छान लागेल, उलट चांगलं लागेल. आता इथे मी सांबार केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे चटणीसोबत मी हे खाल्लेली आहे, खूप छान लागत होती. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही हा माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर नक्कीच माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि इतर लोकांसोबत, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत माझ्या व्हिडिओला नक्की शेअर करा. असे भन्नाट नाचणी आणि ज्वारीपासून तयार होणारे पदार्थ नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.